शेतकरी मित्रांनो, कृषीप्रधान यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक माहिती अशी घेणार आहोत की कुठल्या कंपनीचं औषध आपल्यासाठी बेस्ट आहे. आता ह्या प्लॉट तुम्ही पाहू शकता, आमच्या शेजाऱ्याचा आहे. आमची जमीन दोघांची एकाच गटामध्ये आहे. जमिनीचा पोत पण दोघांचा सारखा आहे आणि सरकीची ह्या प्लॉटची लागवड ही 13 जून 2024 रोजी झालेली आहे आणि आमच्याही प्लॉटची लागवड 13 जून 2024 रोजी झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये फक्त जमिनीची सेम क्वालिटी आहे आणि गट नंबरसुद्धा एकच आहे, फक्त सरकीची जातसुद्धा एकच आहे. ही जात नवनीत आहे आणि त्या प्लॉटचीसुद्धा आपण जो प्लॉट दाखवणार आहेत त्या प्लॉटचीसुद्धा जात नवनीतच आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की हा सरकीवर, आता ह्या सरकीवरती बघा कोकडा आपल्याला जाणून येत आहे, हे बघू शकता. आणि फवारणीसुद्धा सेमच आहे, म्हणजे ह्या प्लॉटलासुद्धा त्यांनी 4 फवारण्या केलेल्या आहेत. फक्त आपल्याला दोन्ही प्लॉटच्या मध्ये एक कोकडा आणि कवळकी एवढाच अंतर जाणून येईल, हाईटमध्ये पण जाणून येईल फरक. आता हिची हाईट एक साधारणपणे 2.5 ते 3 फूट आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ह्या प्लॉटवर त्यांनी फवारणी केलेली आहे बघा, उलाला आणि त्याच्यासोबत बोरान हे घेतलेलं आहे. बोरान हे त्यांनी ह्या चौथ्या फवारणीलाच घेतलेलं आहे. उलाला 3 फवारणीला नुसता उलाला आणि पहिल्या फवारणीला हुमिक वापरलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एकच आहे की आता तुमच्या लक्षात येऊन जाईल की ब्रँड औषधात आणि साध्या औषधात काय फरक आहे. तर ब्रँडला पैसेसुद्धा ब्रँडच द्यावे लागतात. तर आता तुम्ही पाहू शकता सरकीवर क्वालिटी सरकीची. तर मला तर यावरती भरपूर प्रमाणात कोकडा पडेल असं वाटतंय. आपण आता तुम्हाला तो दुसरा प्लॉटसुद्धा लाईव्ह दाखवणार आहे की त्याच्यात आपण दुसरा औषध फवारणी केलेली आहे. एकदम स्वस्तात औषध आहेत आणि पहिल्या फवारणीपासून तर शेवटच्या फवारणीपर्यंत एकच औषध एकाच कंपनीची फवारणी आम्ही घेतलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते म्हणतात ना, शेजारी शेताला आणि घराला चांगला पाहिजे, भांडकूट जळतो नसावा, मेहनतवान असावा. तर आमच्या शेजारी तसाच आहे. तर तुम्ही पाहू शकता मेहनत खूप आहे. त्यांनी फवारणी केली म्हणजे आम्ही पण फवारणी करतो, त्यांनी शेतात पाळी घातली आम्ही पण शेतात पाळी घालतो. तर आमची मेहनत दोघांची सेम आहे आणि जातसुद्धा सेम आहे सरकीची आणि जमिनीची क्वालिटीसुद्धा सेम आहे, कारण एकच गट नंबर आहे. आता शेतकरी मित्रांनो, सांगायचं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच तात्पर्य असं आहे की बाबा खर्च कमी करा किंवा जास्त करा, उत्पन्न 100% जास्त झालं पाहिजे.
तर शेतकरी मित्रांनो, दुसरा प्लॉट पाहण्याच्या अगोदर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून व्हिडिओ तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, आता हा बघू शकता तुम्ही, हा आमचा दोघांच्या मधात बांध आहे, हा त्यांचा प्लॉट आहे आणि हा आमचा प्लॉट आहे. आता ह्या प्लॉट तो आहे आमच्या शेजाऱ्याचा. आता तुम्हाला मी मोगाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की आपली जमीन दोन्ही ही एकाच गटातली आहे, जमिनीचा पोतसुद्धा सारखाच आहे, म्हणजे जमीन मध्यमवर्गीय आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही सरकीची तुम्ही क्वालिटी आता आपल्यासमोर बघत आहात. तर ह्या बघा, हिच्यावर कुठल्याही प्रकारचा मावा, तुडतुडे, पांढरी माशी आपल्याला आढळून दिसणार नाही. आणि एका झाडाला साधारण पाते आणि बोंड मिळा समजा दोन्हीची कॅल्क्युलेशन करून 80 ते 85च्या दरम्यान आपल्याला सध्या पाहायला मिळतात. आता ह्या प्लॉटची हाईट आहे एक सरकीची साधारण 4 पर्यंत ते 4.25 फुटापर्यंत हाईट आहे. आणि सरकीची ह्या पण लागवड, ह्या प्लॉटची सुद्धा ही लागवड 13 जून 2024 रोजी झालेली आहे. आणि फवारणी दोन्ही प्लॉटला सेम फवारणी झालेल्या आहेत. आजच्या डेटमध्ये 4-4 फवारणी दोन्ही प्लॉटला झालेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एकच आहे की दोन्हीही सरकीची जात एकच आहे, कापसाची जात एकच आहे, अंतर पण एकच आहे. दोन्ही सऱ्यांच्या मधलं अंतर 4 फूट आहे. एका झाडाच्या दुसऱ्या झाडाच्या दोन्ही झाडाच्या मधलं अंतर हे 2 ते 2.25 फुटापर्यंत आपल्याला अंतर आहे. आणि सरकी आता तुम्ही पाहू शकता की ह्या सरकीची क्वालिटी कशी आहे, एकदम कवळकी आहे, याच्यावरती मावा नाही, तुडतुडे नाही, चिकटपणा नाही आहे आणि फुलाची आणि पात्याची संख्या भरपूर आहे. तर शेतकरी मित्रांनो, सांगायचं तात्पर्य पुन्हा एकच आहे एवढं की आपण जास्त खर्च न करता आता आपण ह्या सरकीवरती कमीत कमी खर्चात होणारी फवारणी आपण केलेल्या आहेत. तर याच्यावर चारही फवारण्या एकाच औषधाच्या आहेत, सेम औषध आहेत. याच्यात औषधामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल केलेला आपण नाही. तर शेतकरी मित्रांनो, काय होतं आहे की आपले शेतकरी की बाबा यांनी हा कंपनीचं औषध आणले होते, त्या कंपनीचे आणले होते, याला बळी पडत आहेत. आणि काही शेतकऱ्यांचं काय असतं की शेतीत काम म्हणजे हे टेक्निकल पद्धतीने करतात. ते कसं की आज आपण फवारणी घेतली, आता उलालाचा रिझल्ट आहे, पहिला जसा रिझल्ट होता 1-2 वर्षापूर्वी, आता आपल्याला तसा रिझल्ट मिळत नाही आहे त्याचा, कारण उलाला ना खूप त्याचं पावर कमी केलं आहे उलाला औषधावाल्यांनी.
तर तुम्ही आता ulala कंपनीचं औषध तर आपण फवारलेच असेल ह्या वर्षी, तर तुम्हाला पण त्याचा रिझल्ट जाणून आला असेल. रिझल्ट सध्या पण येतो आहे त्याला, पण त्याची तितकी दिवसाची जितका दिवस त्याची लाईफ होती पहिली 22 ते 23 दिवस फवारणी करायची गरज नव्हती, आता तेवढी त्याची लाईफ राहिलेली नाही आहे. आणि रेटमध्ये वाढ झालेली आहे पहिल्यापेक्षा उलालाच्या औषधामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला शेती करायची आहे तर कष्ट 100% करावं लागतील, कारण आपले कष्ट प्रामाणिक पाहिजे तर आपल्याला उत्पन्न 100% मिळेल. तर आपण शेती करण्यासाठी आपल्याला कष्टाच्याशिवाय पर्याय नाही आणि कष्ट केलं तर फळ 100% मिळतं आहे, कारण आपण हा पुरातन काळापासून ऐकत आलेलो आहे की कष्टाशिवाय फळ भेटत नाही. तर आपल्याला कमी खर्च करून जास्त उत्पन्न मिळवायचं असेल तर काय होतं आहे की घ्या 15 दिवसाच्या आत फवारणी करा, करू आपण, कारण करणं गरजेचं आहे जर उत्पन्न मिळवायचं असेल तर. तर बघा, याला प्रत्येक फवारणी 15 दिवसाच्या आत फवारणी आहे. औषध सेम आहेत. आता तुम्ही पहिला प्लॉट तर बघितलेलाच आहे, आता ह्या दुसऱ्या प्लॉटसुद्धा तुम्ही बघत आहात. जात दोन्ही प्लॉटची एकच आहे सरकीची, लागवडसुद्धा सेम डेट आहे, गट नंबरसुद्धा एकच आहे, फक्त बांधामध्ये फरक आहे. एक बांध आहे माझा 2 फुटाचा, तेवढाच फरक आहे, बाकी कुठलाही फरक नाही. आणि औषधात फरक आहे. आपण तिच्यावरती घेतलेला आहे त्या शेजाऱ्याने आमच्या ulala UPLचा उलाल्याचा औषध फवारणी, आणि आपली फवारणी आहे मोनोसिल, ट्रॅक्टर कंपनीचं मोनोसिल आणि शार्प. फक्त फवारणी आम्ही घेतो आहे. फवारणी आजच्या डेट फवारणी केल्यास नंतर 13 ते 14व्या दिवशी दुसरी फवारणी 100% घेतो आहे. त्याचाच रिझल्ट हा आता तुमच्यासमोर लाईव्ह तुम्ही पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, काय होतं आहे की कष्ट करावंच लागणार आहेत आपल्याला शेती करायची म्हणल्यावर, कारण आपलं काही ऑफिस वगैरे नाही. ऊन आहे, पाऊस आहे, वारा आहे की आज बाबा सुट्टी मारू, त्याशिवाय आपल्याला कष्टाशिवाय चालणार नाही. तर म्हणून शेतकरी मित्रांनो, कष्ट करण्यामागं आपल्याला फळसुद्धा मिळालं पाहिजे. तर त्यासाठी आपण औषधाचा तुम्ही हा 100% उपयोग करा, बघा करून तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल. आणि तुम्ही जर फवारणी केली असेल मोनोसिलची आणि शार्पची तर त्याचा रिझल्ट कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि जर ulala त्याच्यासोबत कुठलंही औषध दुसरं घेतलं असेल तर त्याचीही सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा की रिझल्ट कसा आला बुवा. आणि शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.